हॅलो फ्रेंड्स, नमस्ते सर्वांना आणि स्वागत आहे आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आशा करते तुम्ही सर्व मस्त आणि मजेत असाल. उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत आणि मागच्याच आठवड्यात आम्ही पुण्यावरून आलेलो आहोत. आणि आजचा जो आपला ब्लॉग आहे तर तो खूप छान, मस्त आणि मजेशीर असणार आहे, कारण की उन्हाळ्याच्या सुट्ट्यांसाठी मी माझ्या जी बहिणीची मुलं आहेत तर त्यांना मी इथे माझ्याकडे वॅकेशन सेलिब्रेट करण्यासाठी बोलवलेलं आहे. तर असा मिक्स असा मस्त मजेचा असा आजचा आपला जो व्लॉग आहे तर तो असणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर आम्ही लहान असताना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की आम्हाला मामाच्या गावाला जायची खूप जास्त ओढ असायची आणि भावंडांसोबत गावाला, मामाच्या गावाला किंवा आत्याच्या गावाला जायची जास्त मजा यायची आणि म्हणूनच ते माझ्या डोक्यात होतं आणि जास्त त्यांच्या ज्या मेमरीज आहेत तर ते सुद्धा आहे. आणि म्हणूनच मी इथे माझ्याकडे जी बहिणीची मुलं आहेत तर त्यांना बोलवून घेतलेलं आहे आणि खूप छान असा टाईम स्पेंड करतात भावंड एकमेकांसोबत आणि मेमरीसुद्धा क्रिएट होते.
नाही पडलं मला एकच दोन नाही पडणार तुझा. ए दोन नाही पडणार. एक, तीन, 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 दोन नाही, तीन, तीन,
दोन, दोन, दोन,
तीन, तीन, तीन.
आणि मला असं वाटतं की TV आणि मोबाईलपेक्षा अशा प्रकारचे जे गेम आहेत तर ते खेळलेले कधी पण चांगलंच. तर इथे मी छान छान जेवण त्यांच्यासाठी बनवणार आहे. खूप छान असा जो व्हॅकेशनचा पिरियड आहे तर तो इथे जाणार आहे आणि सगळं जे खेळ आहे तर तो त्यांचा चालू आहे आतमध्ये आणि मोबाईल आणि TVपासून थोडंसं लांब राहून असा एक क्वालिटी टाईम भावंडांसोबत स्पेंड करायला खूप छान वाटत असतं. तर मुलांचं छान खेळून झालं, त्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे केला आणि सायंकाळी आमच्या घराच्या जवळच ठाण्यामध्ये एक नमो सेंट्रल पार्क आहे, तिथे मी मुलांसोबत आलेली आहे. आणि ठाण्यातलं माझ्या अंदाजे सर्वात मोठं पार्क आहे. मीही पहिल्यांदाच इथे आली आहे आणि मुलांच्या निमित्ताने माझं येणं झालं. तर हे पार्क पाहून खूप छान वाटते खरं तर. खूप छान मोठं असं हे पार्क आहे. इथे मुलांसाठी खूप सारे खेळसुद्धा आहेत खेळायला. 20 एकरपेक्षा जास्त हा मोठा परिसर आहे आणि वृद्ध किंवा चालण्याचे वगैरे काही त्रास असेल तर त्या लोकांसाठी इथे बग्गी गाडीची सुद्धा सोय आहे. खूप छान वाटलं मला आणि उन्हाळ्यामध्ये हे जे पाणी आहे तर छान थंडावा देतं आणि बाजूला झरे किंवा धबधबेसुद्धा आहे. छान निसर्गरम्य असं हे वातावरण वाटतं. बिल्डिंगचे जे जाळं आहे त्याच्यामध्ये खूप जास्त हे मनाला आनंद देणारं किंवा सुखवणारं असं नॅचरल प्लेस म्हणून आपण शकतो अशी इथे केलेली आहे. आणि हजारो प्रकारची झाडंसुद्धा इथे आहेत. मस्त वाटलं मला तरी, खूप छान आवडलं. त्यानंतर घरी आलो आणि बाहेर जास्त गरमी आहे तर मी काल रात्रीच आईस्क्रीम बनवून ठेवलं होतं आणि मिस्टरांना सांगितलं की छान ते आईस्क्रीम आणण्यासाठी. तर अशा प्रकारचे वेगवेगळे पदार्थ मी या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये मुलांसाठी बनवलेले आहेत. आणि त्यानंतर मी संध्याकाळी मुलांना घेऊन गेलेली आहे स्विमिंगला. छान मी या समर वॅकेशनमध्ये, म्हणजे मला स्कूलमध्ये असताना स्विमिंग यायचं आणि त्यानंतर कधी स्विमिंग केलंच नाही, त्यामुळे मी विसरले होते. पण मुलाच्या निमित्ताने पुन्हा एकदा स्विमिंग शिकलेली आहे आणि खूप छान मस्त वाटतं आणि स्विमिंग मला खूप जास्त आवडतं खरं तर. आणि खूप खंत होती मनामध्ये, स्विमिंग येत नाही येत नाही किंवा विसरली येतं की नाही. बऱ्याचदा बीचवर वगैरे गेल्यानंतर ट्राय केला परंतु नव्हतं येत, पण एका दिवसाच्या प्रॅक्टिस केली आणि त्याच्यामध्ये मला छान स्विमिंग यायला लागलं. अद्वित पण छान स्विमिंग करतो. आणि त्यानंतर आहे आज नेक्स्ट डे आणि सकाळी खूप जास्त गरम होत होतं, असं वाटलं की पाऊस येईल. वातावरणामध्ये सुद्धा खूप वेगळे चेंजेस होत होते. आणि त्यानंतर अचानक 3-3:30 वाजता स्टॉर्म आलं, म्हणजे वादळ आलं आणि खूप जास्त धूळ होती आजूबाजूला, तुम्ही पाहू शकताय. आणि हे वादळ होतं की मला ज्या मी हँग करून ठेवलेली कुंड्या होत्या, झाडं होती, तर सगळी मला खाली घ्यायला लागली. आणि इतके जास्त म्हणजे भीती वाटत होती की झाडं माझी तुटतायत की काय, खाली पडतायत की काय. मी बऱ्याच रबरने किंवा दोरीने पॅक केलेली आहे सगळ्याचे हँग करताना, कारण की हाईटवरून खाली पडायला वगैरे नको, पण हे वाऱ्याचं काही सांगू शकत नाही, म्हणून मी सगळी जी झाडं होती तर ती खाली उतरवली. आणि खूप छान असं जे वादळ आहे तर ते एन्जॉय करत होते. मात्र खूप जास्त धूळ आली, त्यामुळे मला सगळी बाल्कनी जी आहे तर ती पुन्हा वॉश करायला लागली. पण जे वातावरण झालेलं होतं तर एवढ्या गरमीमध्ये खूप छान असा थंडावा झालेला होता आणि हे पाहायला खरंच खूप छान वाटलं, कारण की असं वाटलं की पावसाळा चालू झालेला आहे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like
अचानक वातावरणामध्ये खूप जास्त थंडावा जाणवू लागला, जोराजोराचा पाऊस येत होता आणि जास्त पावसामध्ये हवा आणि वादळ होतं. तुम्ही पाहू शकता समोरचं सुद्धा काही दिसत नव्हतं, इतकं धुकं किंवा जे पूर्ण वातावरण आहे तर ते ढगाळ असं झालेलं. तर छान असा पाऊस पडला आणि त्यानंतर सगळं जे वातावरण आहे तर ते पुन्हा शुभ्र झालं. सगळे जे डस्ट होती झाडांवरती तर ती सगळी धुवून निघाली आणि त्यामुळे तुम्ही पाहू शकताय खूप छान असं वातावरण समोरचं दिसत होतं आणि सगळ्या बिल्डिंग्स किंवा झाडं वगैरे मस्त दिसत होती. आणि त्यानंतर पाऊस पडला तर सगळ्यांची इच्छा होती छान मस्त सँडविच बनवायची, तर मी इथे छान सँडविच बनवलेले आहेत. तर आज आहे नेक्स्ट डे आणि आज बनवलेला आहे नाश्त्यामध्ये मी पिझ्झा. एअर फ्रायरमध्ये हा बनवला, खूप छान टेस्टी असा झालेला. असेच काही दिवस गेले 10-12 आणि मस्त मुलांनी एकत्र राहून मजा वगैरे केली. फिरायला गेलो, छोटे छोटे जे मेमरीज आहेत तर त्या सर्व क्रिएट केल्या. आणि त्यानंतर श्री आमचा 10thमध्ये आहे, त्यामुळे त्याचे क्लास चालू झाले आणि त्यामुळे त्याला जावं लागलं. तर खूप छान अशा मेमरी आम्ही इथे क्रिएट केलेल्या आहेत आणि मस्तसुद्धा वाटलं ह्या वर्षीचं जे समर वॅकेशन होतं तर ते. आणि आजचा व्लॉग हा इथे संपवते आणि आशा करते आजचा जो व्लॉग आहे तर तो तुम्हाला आवडला असेल. तर जाता जाता जे शेवटच्या दिवशी आम्ही जाताना फोटोज काढलेले आहेत तर ते सुद्धा मी अटॅच केलेले आहेत. तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद आणि आजचा व्लॉग इथे संपतो. आशा करते आजचा व्लॉग सर्वांना आवडला असेल. Take care, bye bye.